Fiverrवर यशस्वी व्हायला 5 वर्षांचा अनुभव लागला, पण त्या अनुभवातले सगळ्यात महत्त्वाचे धडे आपण पुढच्या फक्त 5 मिनिटात शिकणार आहोत. हो, शक्य आहे. चला तर मग सुरुवात करूया.
Fiverrवर नवीन असताना सगळ्यात मोठी भीती कशाची वाटते? क्लायंट नाही मिळणार याची की पैसे कमी मिळतील याची? नाही, यापेक्षा एक मोठी भीती आहे आणि ती म्हणजे आपलं अकाउंट कायमचं बंद होणं.
आजची ही जी माहिती आहे ना, ती कुठल्याही पुस्तकातली नाहीये. ही शिकवण मिळाली आहे 3 वेळा अकाउंट बॅन होण्याच्या महागड्या अनुभवातून. याच चुका टाळून आपण यशाचा पक्का रस्ता कसा बनवू शकतो, तेच आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पायापासून. यशाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे विश्वास. आणि हा विश्वास मिळतो एका अस्सल, म्हणजे एकदम जेन्युइन प्रोफाईलमधून. हे बघा, कोणताही क्लायंट आपलं काम बघण्याआधी त्यामागे कोण आहे हे बघतो. त्यांना हे जाणून घ्यायचं असतं की ज्याच्यासोबत ते काम करणार आहेत ती व्यक्ती खरी आहे का, विश्वास ठेवण्यासारखी आहे का. म्हणूनच एक अस्सल प्रोफाईल असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मग एका चांगल्या विश्वासार्ह प्रोफाईलमध्ये काय काय असायला हवं? सगळ्यात पहिलं, एक प्रोफेशनल आणि स्पष्ट फोटो. त्यासाठी Canvaसारखे टूल्स वापरले तर उत्तमच. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सगळी माहिती खरी आणि पूर्ण असली पाहिजे. खोटं काहीही टाकू नका, कारण इथेच अनेक जण चुकतात आणि मग अकाउंट धोक्यात येतं.
ठीक आहे, प्रोफाईल तर तयार झाली, पण आता पुढचा प्रश्न येतो, मी विकू तरी काय? Fiverrवर तर प्रचंड गर्दी आहे. या स्पर्धेतून बाहेर कसं पडायचं? त्यासाठी एक जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे, ती म्हणजे निश डाऊन करणं.
निशे डाऊन हा शब्द थोडा विचित्र वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. म्हणजे मोठ्या समुद्रात एक छोटा मासा बनण्यापेक्षा एखाद्या लहानशा तळ्यातला मोठा मासा बना. सोप्या भाषेत सांगायचं तर एका मोठ्या मार्केटच्या छोट्याशा भागात एक्सपर्ट बना.
उदाहरण बघूया. समजा वेब डिझाईन ही आपली कॅटेगरी आहे. ही खूपच मोठी आहे. पण त्यातही जर आपण फक्त एलिमेंटर वापरून वर्डप्रेस लँडिंग पेज बनवणे किंवा पेजचा स्पीड वाढवणे यांसारख्या खास सेवा देऊ लागलो तर काय होईल? आपण अशा ठिकाणी पोहोचू जिथे मागणी तर आहे पण स्पर्धा खूप कमी आहे. कमाल आहे ना?
बरं, आपण एक भारी खास सेवा निवडली, पण ती लोकांपर्यंत पोचलीच नाही तर काहीच उपयोग नाही. इथेच पिक्चरमध्ये येतो कीवर्ड रिसर्च. हे आपल्या गिगचं इंजिन आहे, जे त्याला योग्य ग्राहकांपर्यंत घेऊन जातं.
इथे बघा किती फरक आहे. एकीकडे आहे मी तुमचा वेब डिझायनर होईन, हे खूपच साधं आणि अस्पष्ट आहे. पण दुसरीकडे मी एलिमेंटर वापरून वर्डप्रेस लँडिंग पेज तयार करेन, हे एकदम परफेक्ट आहे, कारण ग्राहक नेमकं हेच शोधत असतो आणि यामुळेच आपला गिग सर्चमध्ये वर येतो. आता कीवर्ड निवडताना एक छोटीशी ट्रिक सांगतो. Fiverrवर जाऊन तो कीवर्ड सर्च करा आणि बघा किती गिग्ज आहेत. जर ही संख्या साधारणपणे 1000 ते 2000च्या मध्ये असेल तर समजून जा की आपण योग्य ठिकाणी आहोत. म्हणजे त्या सेवेला चांगली मागणी आहे, पण स्पर्धा इतकीही नाही की आपला निभावच लागणार नाही.
आजकाल गिगचं वर्णन लिहिण्यासाठी ChatGPT सारखी AI tools वापरली जातात आणि ती खूप फायद्याची आहेत. पण AIला फक्त एक वर्णन लिहून दे असं सांगून चालत नाही. त्याला नीट समजावून सांगावं लागतं. आपली सेवा काय आहे, आपले ग्राहक कोण आहेत, कोणते कीवर्ड्स वापरायचे आहेत, ही सगळी माहिती द्यावी लागते. लक्षात ठेवा, AI फक्त एक साधन आहे, ते आपल्यासाठी विचार करू शकत नाही.
ओके, तर आत्तापर्यंत आपण पाया रचला, एक चांगली स्ट्रॅटेजी ठरवली आणि कीवर्डचं इंजिन पण समजून घेतलं. आता वेळ आहे या सगळ्या गोष्टींना एकत्र आणून एक असा जबरदस्त गिग बनवण्याची, जो पाहता क्षणी ग्राहकाला आकर्षित करेल.
यशस्वी आणि अयशस्वी फ्रीलान्सरमध्ये काही खूप साधे पण महत्त्वाचे फरक असतात, जसं की दुसऱ्याचं काम कॉपी करण्याऐवजी स्वतःचा ओरिजिनल पोर्टफोलिओ बनवणं किंवा लिहिताना व्याकरणाच्या चुका टाळणं. या छोट्या वाटणाऱ्या गोष्टीच खरं तर एका मजबूत करिअरचा पाया असतात.
तर एका यशस्वी गिगमध्ये काय काय असतं? सगळ्यात आधी कीवर्ड्सने भरलेलं एक दमदार शीर्षक, मग येतं चांगलं वर्णन जे ग्राहकाचा विश्वास जिंकतं आणि मग स्पष्ट किंमत पॅकेजेस जे त्याला निर्णय घ्यायला मदत करतात. हे सगळं म्हणजे शीर्षक, वर्णन, फोटो, किंमत सगळं एकमेकांशी जोडलेलं असायला हवं.
आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे मानसिकता. एक चांगला गिग बनवणं हे तर एक वेळचं काम आहे, पण Fiverrवर दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी योग्य विचारसरणी असणं खूप गरजेचं आहे. हीच विचारसरणी आपल्या त्या अकाउंट बॅन सारख्या मोठ्या चुकांपासून वाचवते. हे वाक्य बघा, बनावट रिव्ह्यूजसारखे शॉर्टकट्स तुम्हाला बॅनकडे नेतात, पण प्रामाणिकपणा, योग्य धोरण आणि सतत शिकण्याची तयारी हे तुम्हाला एका यशस्वी करिअरकडे घेऊन जातं. या एका वाक्यात सगळं सार आहे. शॉर्टकटचा मोह टाळलाच पाहिजे.
एकदा गिग लाईव्ह केला की आपलं काम संपलं असं अजिबात नाही. खरं तर खरं काम तिथूनच सुरू होतं. आपल्या गिगला किती लोक बघत आहेत, किती जण क्लिक करत आहेत, या सगळ्यावर लक्ष ठेवायला हवं. कारण यातूनच आपल्याला कळतं की काय काम करतंय आणि कुठे बदल करायची गरज आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय? Fiverrवर यशस्वी होण्यासाठी कोणाची तरी नक्कल करण्याची काहीही गरज नाही. गरज आहे ती स्वतःमधली खास गोष्ट ओळखण्याची. आपलं असं कोणतं कौशल्य आहे, आपला असा कोणता अनुभव आहे जो आपल्याला इतरांपेक्षा वेगळं बनवतो आणि बाजारातली अशी कोणती गरज आहे जी फक्त आपणच पूर्ण करू शकतो. ती जागा शोधणं हेच खरं यश आहे.